G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील गुंजोटी इथं जागतिक महिला दिन विविध कार्यक्रमांनी साजरा. गुंजोटी, तालुका उमरगा येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं महिला दिनाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये महिलांसाठी उद्योग स्टॉलचं आयोजन करून यामध्ये 15 व्यावसायिक महिलांनी सहभाग घेतला. या स्टॉलच्या माध्यमातून त्यांच्या उद्योगाला प्रसिद्धी आणि चालना मिळावी म्हणून या स्टॉलचं आयोजन करण्यात आले होते. या स्टॉलला गावातील शेकडो नागरिकांनी भेटी देत खरेदी केली. यावेळी गावातील 72 वर्षीय जैविक शेती करणाऱ्या उद्योजिका महिला म्हणून श्रीमती वीरश्रीताई देशपांडे यांचा सत्कार करण्यात आला. याचबरोबर महिलांना विविध खेळांचं आयोजन करून विजेत्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात आले. या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून गुंजोटी गावच्या सरपंच कौशल्या बेळमकर ह्या होत्या, तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर शीला स्वामी आणि किशोर औरादे यांचं मार्गदर्शन लाभले. यावेळी उमेद बचत गटातील महिला यांच्यासह गावातील शेकडो महिला, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक दर्शना शाईवाले, सूत्रसंचालन लीना जाधव यांनी केले, तर आभार विजया चव्हाण यांनी मानले. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.